नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये इंग्रजीसारख्या आंतरराष्ट्रीय भाषा असलेल्या भाषेबद्दल आपण नेमकं काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये विशेष बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत ढगेज इंग्लिश अकॅडमीचे संचालक प्राध्यापक सच्चिदानंद ढगे सर, जे गेल्या 24 वर्षापासून इंग्रजी विषयामध्ये आणि लातूर पॅटर्नमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. सर, आपलं स्वागत आहे news नामामध्ये. काय सांगाल, या वर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता चाहूल लागलेली आहे त्याची विद्यार्थी, पालक, शिक्षकांमध्ये त्याची चर्चाही सुरू झालेली आहे.
ऑफकोर्स.
यावर्षी या उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी तुमचं काय प्लॅनिंग आहे? इंग्रजीसारख्या भाषा शिकण्यासाठी किंवा तिची भीती दूर करण्यासाठी काय तुमच्याकडे प्लॅनिंग आहे या सुट्ट्यांमध्ये?
नक्कीच. संपूर्ण लातूरकर आणि या लातूर जिल्ह्यातील सर्व पालकांना प्रथमतः नमस्कार. ढगेज इंग्लिश अकॅडमी मागच्या 24 वर्षापासनं इंग्रजी भाषा आणि त्या भाषेबद्दल असणारे विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याचं काम खूप चांगल्या पद्धतीनं करत आली आहे. ज्या ज्यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात त्यावेळेला प्रत्येक पालकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की माझ्या विद्यार्थ्याला इंग्रजी भाषेसाठी असे कुठे वर्ग आहेत का की जिथं त्या विद्यार्थ्यांची इंग्रजी आणि इंग्रजीबद्दल असणारी त्याची भीती ही दूर व्हावी आणि मराठी भाषेसारखंच त्याला इंग्रजी लिहिता बोलता यावं हे प्रत्येक पालकांची इच्छा असते.
अगदी बरोबर.
शेख सर, आता तुम्ही मला म्हणाला त्या पद्धतीनं क्षेत्र कुठलंही जर निवडलं विद्यार्थ्यांनी, मग ते विद्यार्थ्यांचं क्षेत्र कदाचित एक फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर करूया की तो मे बी मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील, प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचा उपयोग 100% त्याला करता आला पाहिजे. कारण त्याचे सगळेच पेपर एकतर इंग्रजीमध्ये लिहिली जातात किंवा त्याला इंग्रजीमध्ये मुलाखत द्यावी लागते किंवा दैनंदिन जीवनामध्ये व्यवहारामध्ये जगत असताना या विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा आलीच पाहिजे. जर आपण चित्र पाहिलं आपल्या लातूर भागाचं, तर आपली मुलं खूप टॅलेंटेड आहेत, प्रचंड हुशार विद्यार्थी आहेत. फक्त आणि फक्त बॅरियर त्यांचं लँग्वेज बॅरियर ठरतं. कारण आपल्या मुलांना ज्यावेळेला 10वीच्या नंतर किंवा 7वी 8वीपासून पुढे आपण जर विचार केला, बाहेरच्या स्पर्धेचा जेव्हा आपण विचार करतो, आपली मुलं खूप हुशार आहेत. फक्त आणि फक्त इंग्रजी ही भाषा त्यांच्यासाठी एक प्रकारचं बॅरियर ठरत आलेली आहे. म्हणून ढगेज इंग्लिश अकॅडमी उन्हाळ्यामध्ये खास करून मुलांच्या आता सुट्ट्या चालू होत आहेत.
हो.
जवळपास 7-8 तारखेला मुलांच्या सुट्ट्या लागत आहेत 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना.
होय.
तर त्या मुलांसाठी खास करून 15 एप्रिल ते 15 जून असा 2 महिन्याचा दररोज 2 तासाचा कोर्स ढगेज इंग्लिश अकॅडमीच्या माध्यमातून राबवला जाणार आहे. आणि
काय असणार आहे त्याच्यामध्ये बेसिक काय आहे ते नेमकं?
एक्झॅक्टली, आणि यामध्ये विशेषतः सकाळी 6 वाजल्यापासनं सर, सकाळी 6 वाजल्यापासनं ते दुपारी 12 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 4 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत असा दिवसभर याचे 2-2 तासाचे बॅचेस चालतात.
होय. अच्छा.
बेसिक जो कोर्स आहे, बेसिक इंग्लिश ग्रॅमर कोर्स, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना शब्दसाठा असेल, वाक्यरचना असेल, टेन्स असेल, जवळजवळ 28 ते 30 चॅप्टर्स ग्रॅमरचे त्याच्यामध्ये शिकवले जातात. आणि हा कोर्स 5वी ते 9वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी, 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणता येईल आपल्याला, तो राबवला जातो. त्याही सोबत सोबत स्पोकन इंग्लिश कोर्स एक स्पेशली आम्ही डिझाईन केलेला आहे, ज्यामध्ये 8वी, 9वी, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा इव्हन गव्हर्नमेंट सर्वंटसुद्धा त्याच्यामध्ये येतात.
अच्छा.
हा कोर्स जनरली जी मुलं एखाद्या मुलाखतीला फेस करतात, interview, how to face interview, तर त्यासाठी त्यामध्ये मुलांना दररोज आम्ही ग्रुप डिस्कशन आयोजित करतोय, डिबेट घेतले जातात, त्यासोबत सोबत डायलॉगच्या ॲक्टिव्हिटीज असतील, ड्रामा असतील किंवा इंटरव्ह्यू सेशन्स असतील, अशा विविध माध्यमातून विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा ही सहज आणि सोप्या पद्धतीनं बोलायला शिकवलं जातं. आणि याच्यासाठी स्वतंत्र दररोज 2 तास आम्ही टीचिंग तर करतोच करतो, पण त्याही व्यतिरिक्त 1 तास एक्स्ट्रा आम्ही मुलांना सरावासाठी अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज राबवल्या जातात. तर मला सांगायला आनंद वाटतो, मागच्या जवळपास 24 वर्षामध्ये हजारो असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी देश विदेशातल्या नामांकित कंपन्यांमध्ये खूप चांगल्या म्हणजे पदावरती ते काम करतायत.
बरोबर.
आणि एवढंच नाही, लातूरातले तुम्ही कोणतीही शाळा घ्या, कॉलेज घ्या, प्रत्येक ठिकाणी या अकॅडमीचा विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने कार्य करतोय, त्याचा मला खूप खूप आनंद आहे. तर मला पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करायचं आहे की आपण आपल्या सुट्ट्याचा जो काही वेळ आहे तो वेळ सदुपयोगासाठी वापरावा, चांगल्या कामासाठी वापरावा, येणाऱ्या भविष्यासाठी आपण त्याचा उपयोग करून घ्यावा. तर ढगेज इंग्लिश अकॅडमी सज्ज आहे. तुम्ही तुमची स्वप्न पहा, ती पूर्ण करण्याची काम किंवा जबाबदारी ढगेज इंग्लिश अकॅडमी या ठिकाणी सज्ज आहे. तर उद्याच्या पासनं म्हणजे जवळपास 5 तारखेपासनं याच्या प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहेत आणि येणाऱ्या 15 एप्रिलपासनं आपल्या अकॅडमीच्या नवीन बॅचची सुरुवात होत आहे. Yes sir.
अगदी बरोबर. एकूणच काय तर प्राध्यापक ढगे सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपल्या पर्सनॅलिटीमध्ये डेव्हलपमेंट जे आपण ज्याला म्हणतो व्यक्तिमत्व विकास किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, तर यामध्ये इंग्रजी भाषा येणं अनिवार्य आहे. क्षेत्र कुठलंही असो त्याच्यामध्ये इंग्रजी भाषा येणं आणि इंग्रजी भाषा बोलण्याचा कॉन्फिडन्स येणं आवश्यक आहे. त्यासाठी अशा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा सुद्धा आपण सदुपयोग केला पाहिजे आणि अशा प्रकारचे कोर्सेस करून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास केला पाहिजे, हे ढगे सर सांगतायत. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.